मधुर ऑप्टिशियन्स, ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता: अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News. प्रभाग क्रमांक 26 मधील शिवसेना उमेदवारांच्या जनसंपर्क कार्यालयाचे महाराष्ट्राचे शिक्षण मंत्री नामदार दादाजी भुसे यांच्या हस्ते उद्घाटन. प्रभाग क्रमांक 26 मधील शिवसेनेचे अधिकृत उमेदवार भागवत आरोटे, निवृत्ती इंगोले, नयना जाधव, हर्षदा गायकर यांच्या प्रचार जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन महाराष्ट्र राज्याचे शिक्षण मंत्री नामदार दादा भुसे यांच्या हस्ते मोठ्या उत्साहात संपन्न झाले. यावेळी दादा भुसे यांनी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करताना प्रभागाचा सर्वांगीण विकास करण्यासाठी शिवसेना कटिबद्ध आहे. मागील 5 वर्षामध्ये शिवसेनेने प्रभागाचा सर्वोत्तम विकास केला. यापुढेही या प्रभागाला सर्वांग सुंदर करण्यासाठी आमचे उमेदवार प्रयत्न करतील. नागरिकांनो, शिवसेनेला निवडून द्या, असे आवाहन दादा भुसे यांनी केले. प्रभागातील नागरिक, मतदार बंधू भगिनींनी एकनाथजी शिंदे यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहून शिवसेना पॅनलला भरघोस मतांनी विजयी करावे, असे आवाहनही श्री दादा भुसे यांनी केले.
लाडक्या बहिणींचे लाडके बंधू माननीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या बहिणी एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित आहेत, याचा अर्थ समोरच्यांचं डिपॉझिट जप्त झाल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून या निवडणुकींना सामोरं जात असताना पाठीमागच्या काळामध्ये तुमच्या आशीर्वादाने 3 नगरसेवक तुम्ही शिवसेनेचे निवडून दिले. त्यांनी अथक कष्टपूर्वक पाठपुरावा करून अनेक विकास कामांची गंगा आपल्या या प्रभागामध्ये आणलेली तुम्ही सर्वांनी प्रत्यक्ष बघितलेली आहे.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.